नमस्कार मित्रांनो, आज आपण उभा आहे बारामती या ठिकाणी मीरावली इंटरप्राइजेस या दुकानावरती. मीरावली फुटवेअर तसेच लहान मुलांसाठी ज्या स्पोर्टच्या बाईक असतील, सायकल असतील, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे फुटवेअर असते ते या ठिकाणी एकाच छताखाली विक्रीसाठी उपलब्ध असते. तुम्ही बघू शकत असाल, आपल्या लाडक्यांना आवडणाऱ्या ज्या स्पोर्टच्या मोटरसायकल असतील त्यासुद्धा या ठिकाणी मिळतात. बऱ्याच वेळा आपण यूट्यूबला व्हिडिओ पाहत असतो, म्हणजे बरेचसे सरदारजी पंजाबी लोक असतात, ते म्हणतात आमची गाडी घ्या, ऑनलाईन ऑर्डर करा. तर भावांनो, आता अशा गाड्या ऑनलाईन ऑर्डर करायची अजिबात गरज नाही. तुम्हाला तुमच्या जवळच्या बारामती अ, सारख्या शहरामध्ये एकाच छताखाली ह्या गाड्या भेटतात. राजदूतपासून वेस्पोच्या स्कूटरपर्यंत, बुलेट असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या गाड्या असतील, थारसुद्धा या ठिकाणी आहे. त्यांचे मालक आहेत. आता आज आपण या ठिकाणी बूम वगैरे आणलं नाही, इक्विपमेंट वेगळ्या कामानं आलतो. अ, नमस्ते सेठ, अ, काय नाव आपलं?
नमस्कार, अजित धोत्रे.
अ, धोत्रे साहेब, या ठिकाणी कोणत्या कोणत्या प्रकारच्या गाड्या भेटतात?
सगळ्या टू व्हीलर आहेत आपल्याकडे, फोर व्हीलर आहेत, फोर बाय फोरमध्ये जम्बो थार आहे, अजून असे हार्लेमध्ये ह्याच्यावर किती वेटचा माणूस बसला, वैयक्तिक मी जरी बसलो तरी ह्या गाडीला काही सुद्धा अडचण येत नाही.
हां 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 ओके सर, तुमचं वजन किती आहे अंदाजे?
असे एक माझा ऐंशी पंच्याऐंशी किलो वजन,
ऐंशी पंच्याऐंशी किलोचा माणूस बसला तरी या गाडीला काय अडचण येत नाही.
काय काहीच अडचण नाही.
तर साहेब, दुसरा महत्त्वाचा प्रश्न, सर्वसामान्य कुटुंबातील जे असे चिलेपिले असतात तर याचं बजेट काय आहे? म्हणजे किती हजारापासून ह्या गाड्या चालू होतात आणि जास्तीत जास्त?
एक एक तीन हजारापासून बाईक चालू आहे.
हां हां
आणि आपले जे हे चार बाय चार आहे ना, एक सहा सहा हजारापासून पुढं स्टार्ट आहे, एक सोळा वीस हजारापर्यंत जसं घेईल असं बजेटनुसार गाडी भेटते.
हम्म.
गरिबापासून मोठ्या माणसापर्यंत आपल्याकडे गाडी भेटते, अशा पद्धतीने आहे.
ओके. अ, तर साहेब, अजून एक महत्त्वाचा प्रश्न, आता आपण ग्रामीण भागात राहतो, बारामती जरी सिटी असली तरी सुद्धा याची विक्री पश्चात सेवा, म्हणजे एखादं वाहन चालना, काय अडचण आली तर अ, तसा काय टेक्निकल सपोर्ट आपल्याकडे आहे का किंवा दुरुस्त होतं का?
ह्याला ह्याला एक तर गॅरंटी गॅरंटी वॉरंटी काही नाही, पण जर काय त्याचा बॅटरीचा ह्याचा काही इश्यू आला तर आपण ती व्यवस्थित करून देण्या देण्या इतपत आपल्याकडे आहे.
हां हां हम्म.
म्हणजे बॅटरी वगैरे जर बिघाड आला बॅटरी तर ते बदलून देऊ शकतो, त्याचे चार्जेस वेगळे लागतात.
ओके. हां हां
कुठं वायरिंग तुटलं तर ते शॉर्ट मारून देऊ शकतो आपण.
हां हां तर भावांनो, टेक्निकल इश्यू काय आला तर तुम्हाला या दुकानामध्ये ह्या गाड्या दुरुस्त करून मिळतील, परंतु ह्या धोत्रे सरांना कंपनीकडूनच वॉरंटी मिळत नसल्यामुळे या गाड्यांची वॉरंटी नाही, परंतु त्यांनी स्वतः बसून दाखवलं, त्यांचं ऐंशी पंच्याऐंशी किलो वजन असून सुद्धा या गाड्या अजिबात खराब होत नाहीत. अ, तर साहेब, हे सुद्धा बॅटरीवरचीच गाडी आहे का?
हा, ही पण बॅटरीवरची, ह्याला शंभर एक किलो वेट कॅपॅसिटी.
हां हां
या अशा गाड्या आहेत.
सर, लहान मुलांना अ, किती वर्षापासूनच्या पुढची पोरं गाड्या चालवू शकतात किंवा सुरक्षेसाठी म्हणून काय काय उपाययोजना आहेत या गाडीमध्ये?
सुरक्षेसाठी म्हणून जर लहान मुलगा असेल तर त्याला सीट बेल्ट आहे.
ओके.
हा बेल्ट लावल्यानंतर हा मुलगा ही काय करता येत नाही हालचाल त्याला.
हां हां
आपण स्वतः वैयक्तिक हा रिमोट असतो. जरी आपल्या बाळाला आपल्या बाळाला जर गाडी चालवता येत नसेल तर आपण स्वतः गाडी चालवू शकतो रिमोटवर.
हां हां हां
रिमोट ऑपरेट हा साईडला उभा राहून ऑपरेटिंग करू शकतो.
ओके, म्हणजे त्याचे पालक सुद्धा साईडला उभं राहून त्याचं ऑपरेटिंग.
हे असा रिमोट आहे, हे असा रिमोट आहे, असे ऑपरेट करू शकतात.
ओके, नक्कीच खूप छान गाडी आहे. भावांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या लाडक्या लाडकीसाठी बड्डे असेल किंवा तुमच्या बहिणींची मुलं असतील किंवा कुठल्या पाहुण्याच्या ठिकाणी जात असाल, आपण नाहक खर्च करण्यापेक्षा आपली जी छोटी छोटी चिमुकली बाळं आहेत त्यांना तुम्ही बड्डे गिफ्ट किंवा एखाद्या स्पर्धे, शालेय स्पर्धेमध्ये जर कुण्या बाळानं नंबर काढला तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही भेट म्हणून हे देऊ शकता. अं, बाळा इकडे बघ, बोलता का नीट?
तो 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 तुला आवडला का ट्रॅक्टर सांग त्यांना.
ट्रॅक्टर आवडलंय का? नाव काय तुझं?
घ्यायचं नाव सांग त्यांना, मग देते ट्रॅक्टर. नाव सांग.
नाव सांग की, नाव काय तुझं बाळा?
नीट सांग त्यांच्याकडे बघून.
माझ्याकडे बघून सांग, काय नाव आहे? कुंदन काळे.
काळे.
कुठनं आलाय दादा तू? गाव कुठलं म्हणते?
इंदापूर. नीट सांग त्यांना.
इंदापूर. आवडला का ट्रॅक्टर? मग द्यायचा का तुला आता हे ट्रॅक्टर फायनली?
हा, घ्यायचं आहे
ओके, चालतंय, देऊन टाकू तुला. तर मित्रांनो, अत्यंत ह्या दादांनी सांगितल्याप्रमाणे सामान्यातील सामान्य कुटुंबापासून ते टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, याला सेफ्टीसाठी म्हणून सुद्धा आता तुम्ही बघू शकत असाल, या बाळाला मला वाटतं आत्ताच दवाखान्यात आणलंय. काय नाव आहे बाळा तुझं? नाही नाव सांगत, घाबरतात मुलं.
ह्याला ह्या ह्या कारला म्हणजे आपण मोबाईल ब्लूटूथ सुद्धा कनेक्ट करू शकतो.
हां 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 ओके, ब्लूटूथ कनेक्ट करू शकता.
ह्या ह्या कारला हा ब्लूटूथ कनेक्ट करू शकतो. त्याला गाडी गाडी पण आहे.
हां हां याची सर या गाडीची काय किंमत आहे?
हे जे दहा हजाराच्या आसपास गाडीची किंमत आहे.
ओके,
बरं, चला चला चला, घेते हा.
रडायला लागले. तर साहेब, तुम्हाला आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, आमच्या बघणाऱ्यांना तुमच्या दुकानाचं नाव, म्हणजे इथं यायचं कसं आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जर कुणाचं किंवा दुकान बंद कधी असतं, चालू कधी असतं ते तिथं सांग.
आमच्या दुकानाचं नाव मीरावली एंटरप्राइजेस हे आहे आणि त्या त्या मीरावली एंटरप्राइजेस या नावाखाली फुटवेअर, मीरावली सायकल अँड टॉयज मॉल हे हे दुकान बारामती इंदापूर रोडला काटेवाडी या गावामध्ये मिरावली चहाच्या शेजारी आहे.
हां हां हम्म.
आणि माझा मोबाईल नंबर सत्तर अडतीस अठरा झिरो नऊ झिरो नऊ आणि दुसरा एक अजून माझा मोबाईल नंबर आहे सत्तर चाळीस चोपन्न चोपन्न पस्तीस.
सर, दुकान किती वाजता उघडतं आणि किती वाजेपर्यंत चालू असते?
सकाळी सकाळी दुकान नऊ वाजता ओपनिंग होतं आणि क्लोज संध्याकाळी आठ वाजता क्लोज होतं.
आणि सुट्टीचा वार?
आणि सुट्टी शुक्रवारी, दर शुक्रवारी सुट्टी राहील.
ओके ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, आम्ही सुद्धा आता आज आमच्या शेतीचं एक इक्विपमेंट घ्यायचं होतं, मोटरचा पार्ट, म्हणून आज इथं आमचे दादाराजे दादासो आप्पासो भोसले ते आमच्या बाहेर गेलेत, पण आमचे दादा शिनगारे आहेत बिजोडीचे अध्यक्ष, त्यांच्याबरोबर आलतो. अध्यक्ष, कसं काय वाटलं दुकान बघून?
एकदम मस्त वाटलं, काय अडचण नाही.
आता आमच्या कृषीराजला न्यावी लागते एखादी गाडी असली, दहा एप्रिलला वाढदिवस आहे त्याचा.
हो, न्यू न्यू की न्यू की दहा एप्रिलला.
चालतंय. तर भावांनो, आम्ही पण आलोय, तुम्ही पण या. धन्यवाद.